नमस्कार, मी किरण आयरे. किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण उपवासाचा मेदूवडा कसा बनवायचा तो बघणार आहोत. हा मेदूवडा बनवताना कढईला मेदूवडा चिटकत नाही आणि फुटतही नाही. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. तर इथे मी उकडलेले तीन बटाटे घेतले आहेत, एक बाऊल वरीचे तांदूळ, एक बाऊल खोबरं, लिंबू, मिरची, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, दही, इथे उपवासाचे मीठ घेतले आहे मी, कडीपत्ता, जिरे आणि आलं. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर आणि कडीपत्ता खात नसाल तर तुम्ही स्किपही करू शकता. तर इथे आता मी एक पॅन घेतले आहे आणि त्यामध्ये मी तीन बाऊल पाणी घालणार आहे. म्हणजे एक बाऊल मी वरीचे तांदूळ घेतले आहेत, तर त्यासाठी मी तीन बाऊल पाणी घालते आणि इथे चांगली एक उखळ काढून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे छान अशी उखळ आली आहे. आता यामध्ये मी वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि ते मी यामध्ये घालते आणि चमच्याने चांगले मिक्स करून घेते. हे बघा, छान असे मी मिक्स करून घेतले आहे. यामध्ये मीठ घालते. आता हा भात आहे हा शिजवून घ्यायचा आहे, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घालते, मिरची, कोथिंबीर, आलं घालते, चवीनुसार मीठ आणि पाणी घालते आणि हे आपण चांगल्या मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता इथे भात तयार झाला आहे का तो आपण बघूया. तर हे बघा, इथे भात छान असा तयार झालेला आहे. मी चमच्याने मिक्स करून घेते भात. इथे भात चांगला शिजलेला आहे. आता आपण ह्या भाताला थंड करून घेणार आहोत. तर इथे बघा, चटणी ही चांगली वाटून झाली आहे. ही बघा, मी छान अशी चटणी वाटून घेतली आहे. ती आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि यामध्ये मी आता लिंबू पिळते आणि साखर घालते आणि ही मिक्स करून घेते चटणी. आता इथे आंबट गोड चटणी तयार आहे. ही चटणी खायला खूप चविष्ट लागते. तर आता आपण मेदूवड्याची तयारी करूया. तर इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी बटाटा आहे मी किसून घेते. तर इथे तुम्ही बटाटा मॅशही करून घेतला तरीही चालेल. तर हे बघा, इथे मी सर्व बटाटे होते ते मी किसून घेतले. आता यामध्ये मी वरीचा भात आहे तो घालते.
हे बघा, आणि यामध्ये आता आपण कडीपत्ता घालूया, शेंगदाण्याचा कूट, जिरे. तर आता आपण दही घालूया. तर यामध्ये मी चार चमचे दही घालते. दही घालताना आंबट दही घालू नका, गोड दही घाला. कोथिंबीर, मिरची आणि मीठ घालते आणि हे आपण चांगले हाताने मिक्स करून घेणार आहोत. जसे आपण पीठ मळतो तसे हे चांगले असे पीठ मळून घ्यायचे आहे. इथे पीठ मळून चांगले झाले आहे. आता मी हे पीठ पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. तर मी झाकण ठेवते, हे बघा. आणि आता इथे पंधरा ते वीस मिनिटं झाली आहेत. आता आपण याचे मेदूवडे करायला घेऊया. तर मी एक गोळा घेतला आहे. तुम्हाला जी साईज पाहिजे त्या साईजनुसार तुम्ही गोळा घ्या. हे बघा, मी गोळा व्यवस्थित करून घेतलेला आहे आणि इथे मी बोटाने मध्ये दाबून घेतलेले आहे. तर हे बघा, इथे असा मेदूवडा झाला आहे तयार. बाजूने कडा आहेत ह्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, इथे आता हा मेदूवडा तयार आहे. असाच मी एक दुसरा करून दाखवते. हे मेदूवडे करताना अजिबात फुटत नाहीत आणि खूप छान बनले जातात मेदूवडे. हे बघा, असा गोळा घेतला. तेलाचा हात लावल्याने पीठ आहे हे हाताला चिटकत नाही. हे बघा, आता इथे दुसराही मेदूवडा तयार झाला आहे. आता आपण हे मेदूवडे तळून घेऊया. तर इथे मी एक पॅन घेतले आहे आणि तेलही चांगले कडकडीत गरम झाले आहे. आता यामध्ये मेदूवडे आपण सोडूया. तेल आहे हे कडकडीत गरम व्हायला पाहिजे आणि गॅस आहे हा मीडियम ठेवायचा आहे आणि दोन ते तीन मिनिट तेलामध्ये सेट व्हायला द्यायचे मेदूवडे. त्यानंतर ह्या मेदूवड्यांना पलटायचे आहे. तर आता मी चमच्याने हे मेदूवडे पलटून घेते. तर हे तुम्ही बघू शकता, हे मेदूवडे अजिबात पॅनला चिकटलेले नाही. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर ही एक डिश उपवासासाठी बेस्ट आहे. तर इथे आता मेदूवड्याचा कलरही चेंज झाला आहे. आता आपण हे मेदूवडे काढून घेऊया. तर तुम्ही कलर बघू शकता किती सुंदर असा आलेला आहे आणि क्रिस्पी मेदूवडा तयार आहे. तर या कढईमध्ये आपण बाकीचे आहेत मेदूवडे ते घालून घेऊया. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर हे बघा, आता इथेही दुसरे मेदूवडे तयार झाले आहेत. आता या मेदूवड्यांना आपण काढून घेऊया.
तर इथे मेदूवडे करून तयार आहेत. तर बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम असे मेदूवडे खायला खूप टेस्टी लागतात. तर हे मेदूवडे तुम्हाला कसे वाटले ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया अशीच एक उपवासाची नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.